मी सकाळीच याबद्दल एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये मुद्दा मांडला होता की एका गर्भवती महिलेला धर्मांतर करण्यासाठी भाग पाडत होते, तिने आत्महत्या केली, ही सांगलीची घटना आहे. त्यानंतर पुण्यामध्ये सुद्धा एका कुटुंबात अशाच प्रकारे भांडणं लागली धर्मांतरावरून आणि त्यांचे पण क्रॉस एफ आय आर झाले. माझा प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की भारतामध्ये दहा राज्यांमध्ये धर्मांतर विरोधी कायदा आहे. राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, ओडिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हिमाचल, झारखंड, उत्तराखंड. तर महाराष्ट्रामध्ये असा कायदा आपण पुढच्या अधिवेशनात आणणार का, धर्मांतर विरोधी कायदा? धन्यवाद.
सन्माननीय सदस्या मनीषाताई कायंदे यांनी सांगितलं की दहा राज्यांमध्ये ऑलरेडी धर्मांतर कायदा त्या ठिकाणी आहे, अकरावं राज्य आपलं त्या ठिकाणी राहणार आहे आणि दहाही राज्यापेक्षा अतिशय कडक कायदा झाला पाहिजे याच्याकरिता पोलीस महासंचालक यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी समिती सादर करण्यात आलेली आहे. त्यांचा अहवाल देखील आलेला आहे. त्याच्यामुळे आपण म्हणता येणाऱ्या अधिवेशनात आपण तो कायदा प्रयत्न पास.